लढताना विचार करायचा नसतो कधी हरण्याचा, लढताना विचार करायचा नसतो कधी हरण्याचा. पेटून परत लढेन मी पुन्हा एकदा, म्हणा अनेकदा, म्हणा अनेकदा. निश्चय करा मनाशी, दटून उभा राहीन मी, जुलूम न जुमानता, जुलूम न जुमानता. संयम आणि योग्य नियोजनाची ठेवा समय सूचकता, ठेवा समय सूचकता. मोडून पाडाल हो मग, मोडून पाडाल हो मग माजलेली ही अराजकता, माजलेली ही अराजकता. करा खंबीर मन आणि राहा उभे, न कुठे अडकता, न कुठे अडकता. अखंड प्रयत्न राहू दे अन हवी मनाची अशी खंबीरता, मनाची अशी खंबीरता. शब्दात ही असावी विशेष आक्रमकता, विशेष आक्रमकता. लढेन मी पुन्हा एकदा, लढेन मी पुन्हा एकदा, प्रयत्न करीन मी पुन्हा एकदा. निश्चय राहू दे हाच सदान कदा, निश्चय राहू दे हाच सदान कदा. बघा विजय तुमचाच असेल, बघा विजय तुमचाच असेल, कधी न काही हारता, कधी न काही हारता.